महिलांसाठी सुवर्णसंधी. LIC विमा सखी बनून प्रति महिना 50,000 रुपये कमवा. आमचा पत्ता धर्मराज प्लाझा, ऑफिस नंबर 8, PDCC bank शेजारी, नारायणगाव. धन्यवाद.
जुन्नर तालुक्यामध्ये दिवसेंदिवस भुरट्या चोऱ्या वाढू लागलेल्या आहेत. त्याचबरोबर आता शेतकरी शेतामध्ये कामाला गेल्यावर दरवाजा बंद आहे, घरामध्ये कोणी नाही असं पाहून पाळत ठेवून चोऱ्या होऊ लागलेल्या आहेत. काल पिंपरी पेंढार या ठिकाणी मीराबाई कुटे यांची जी चोरी झाली, म्हणजे अमित कुटे यांची, ती झाली 2 वाजता. ते 3 चोरटे अगोदर येडगाव परिसरामध्ये आल्याचं ह्या लोकांचं म्हणणं आहे. यांचं सुद्धा घराच्या दरवाजाचं कुलूप कटरनी तोडलं, आवाज झाला. कशाचा आवाज झाला म्हणून बाजूच्या शेतामध्ये ती लोक कामं करत होती, त्यांनी पाहिलं आणि बाबा घराकडे कशाचा आवाज झाला म्हणून ते शेतातून उभे राहिले. उभे राहिल्यावर त्या चोरट्यांना वाटलं आपल्याला पाहिलंय. तिघेजण होते, एक जण कुलूप कट करत होता, एक जण ह्या गाडीच्या मागच्या बाजूला उभा होता आणि तिसरा जो होता तो या शेडच्या आतमध्ये होता. तो आवाज झाल्यानंतर ह्या महिलांनी पाहिल्यावर हे तीनही चोरटे दुचाकी वाहनावर बसले, नंबर प्लेट नव्हती, त्यातनं व्यवस्थित निघून गेले. त्याच्यानंतर या युवकांनी पाठलाग करण्याचा प्रयत्न केला, परंतु ते पिंपळवंडीच्या दिशेने निघून गेले. नेमकं काय घडलं, वस्तुस्थिती काय आहे, किती वाजता इथं अज्ञात चोरटे आले होते, आपण जरा समजून घेऊया. मित्रा, तू काय पाहिलं?
मी त्यांना इथं गाडीवर जाताना बघितलं पाठीपासून.
किती वाजता?
ते 1:30च्या सुमारात, 1-1:30च्या.
जाताना पाहिलं, इथं कधी आले, काय करत होते?
ते नाही माहिती मला, तेव्हा इथं आलतो मी, ते गेले तेव्हा.
ताई, तुम्ही काय पाहिलं?
आम्ही शेतात काम करत होतो आणि दरवाजाचा लय जोरात आवाज झाला, कुलपाचा मोठ्याने आवाज झाला, म्हणून कसला आवाज झाला म्हणून आम्ही उभं राहून बघत होतो घराच्या बाजूने. तर त्या लोकांना वाटलं का आम्हाला कोणीतरी बघतंय, बाया आहे तिथं जवळपास शेतात, म्हणून ते पटकन इथून उतरले आणि ह्या गाडीच्या बाजूने जाऊन गाडीवर बसले. मग पुढं निघाल्यानंतर आम्हाला दिसले का तोंडाला मास्क लावलेलं, मग आम्हाला संशय आला म्हणून मी सासूबाईंना म्हटलं तुम्ही घरी जा आणि बघा कशाचा आवाज झालाय म्हणून. त्यांनी बघितलं तर कुलूप तुटलेलं. मग तिथून पुढे चौकशी झाली का ते चोरटे होते म्हणून.
काही चोरी गेलं?
चोरी नाही गेलं, टाळा तसाच होता कुलपाचा कोंड्याला. आणि हो.
म्हणजे तुम्हाला आवाज झाला, तुम्ही पाहिलं म्हणून चोरटे पसार झाले.
हो.
घरामध्ये काय काय होतं?
3-4 तोळे दागिने होते, बाकी कॅश काय नव्हते.
ज्यावेळेस चोरटे आले, आता तुमची इथं शेडमध्ये मोटरसायकल पण होती, त्याचं लॉक तोडलं, चोरटे निघून गेले.
हो.
मग आता तुम्ही काळजी काय घेताय?
आम्ही काळजी म्हणजे घरी कोणी जरी असला तर आजी घरी आज राहायला घाबरतात. त्या म्हणतात मी एकटी असल्यावर मला कशाचा धाक दाखवल्यावर मी काय करू. त्या सुद्धा घरी एकट्या राहायला थांबत नाहीत. त्यामुळे
आजी, बाबा कुठे आहे?
वारीला गेलेत.
पंढरपूरला. बाबा वारीला आणि चोरटे घरी.
चोरटी घरी. तेच झालं आता, नाही तर आतमध्ये नाही घुसले.
म्हणजे पांडुरंग मदतीला धावला.
पांडुरंग धावला आम्हाला. कुलूपच पंढरपूरचं होतं.
कायमच धावत असतोय. पंढरपूरवरून बाबांनी गेल्या वर्षी 2 कुलूप आणली. आत्ताच जस्ट फोन आला होता त्यांचा, त्यांना घडलेली घटना सगळी सांगितली आणि त्यांना सांगितलं अजून 2 कुलप घेऊन या. <laughs> पण आतापर्यंत कधीच अशी घटना घडलेली नाही, त्यामुळे असा चान्स नाही. आणि आमच्या इथे ना ह्या एरियामध्ये ना आमच्या ह्या घराच्या बाजूला टाकीवर पाणी न्यायला 14 नंबर पासून येडगावची सगळी लोक इथं दुपारची शेताला कामाला असतात, त्यामुळे पाणी न्यायला कोणी ना कोणी येतच असतं. त्यामुळं मग अशी शंका नाही का हे चोरटे असतील म्हणून. ज्यावेळेस घरी कुलूप येऊन बघितलं त्यावेळेसच कळालं का हे चोरटी होती. आणि त्यानंतर संध्याकाळची जी बातमी तुमची बाईट बघितली तेव्हा कळालं का हे चोरटी होते म्हणून. आणि त्यांनी केलेलं वर्णन आणि आम्ही बघितलेलं सेम व्यक्ती होते ते.
नाही तुम्ही का आता तुम्ही काय सांगाल, कशा प्रकारे काळजी घ्याल?
काळजी आता घ्यावीच लागणार ना, लक्ष ठेवावं लागणार, घरी कोणीतरी पाहिजे.
तीच होती ती राजुरीला होती.
<laughs> मी हो घर माझंच आहे आणि मीच नव्हते इथं, मी राजुरीला होते. आम्ही दोघं पण राजुरीलाच होतो. आणि मग मी जाऊबाईनी फोन केला का असं असं घडलंय, तुम्ही कोणाला पाठवलं होतं का? म्हटलं नाही, पण बरं झालं, thank you म्हटलं लक्ष ठेवण्याबद्दल.
बाबांचे आभार.
बाबांचे आभार, पांडुरंगाची कृपा.
आज आम्हाला काल वरती चवळी तोडायची होती, लांब येते शेत, आम्ही आज जिकडून आलो तिकडं तोडायची होती. आम्ही सगळे तिकडं दोन्ही घरांना कुलपच असती, पण काय काय देवाने आम्हाला काय बुद्धी दिली, तिकडं चवळी तोडायची रद्द केली आणि इथं टोमॅटो तोडायला सुरुवात केली.
तर याचं काय, तुम्ही हे सगळं ऐकलेलं आहे?
ती पण होती.
मी पण होते, इथंच होते मी पण.
ती होती बघायला
आम्ही बघितलं, तिघ जण होते, तिघ जणांना पण पाहिलं आम्ही. ते इथून रस्त्याने वरती गेले तेव्हा मी पाहिलं, म्हटलं अगं हे तर वेगळेच आहे कोणतरी.
आणि आमच्याकडे बघत होते एकदम ते,
त्यांनी पूर्ण टोपी घातलेली, मास्क लावलेला
तोंड वगैरे बांधलेलं होतं.
कान टोपी होती
पूर्ण.
पेहराव कसा होता? पेहराव
पेर असा लुकडासा माणूस होता. त्याने असं निळ्या कलरचं शर्ट घातलेलं, पॅन्ट होती काळ्या कलरची.
इन शर्ट केलेलं का असं रेग्युलर?
नाही, साधाच होता आपला.
गाडी कुठली होती?
एकाने नव्हतं, एकाने नव्हतं.
गाडी इथं लावलेली होती, ती अशी इथून गेली पाठीमाग वरती निघाली.
एक जण पाठीवर डोकं ठेवून तिकडं
आणि ते तिघ जण होती, तर पुढच्या गाडी जर चालवतो ना त्यांनी सुद्धा मास्क लावलेला आणि मध्ये होता त्यांनी नव्हता लावलेला तोपर्यंत, त्यांनी व्हाईट शर्ट घातलेलं होतं. आणि तो निळा होता, तो आला ना कुलूप तोडायला, त्यांनी टोपी घातलेली, मास्क लावलेला आणि पूर्ण आमच्याकडे बघतोय, आम्ही त्याच्याकडे बघतोय. आणि आमच्याकडे बघितलं त्यांनी, तर त्यांनी आमच्याकडे नाटक केलं फोनचं, काही मी इथलाच आहे म्हणून, का आम्ही इथं असंच साधे म्हणून आलो होतो.
आम्ही ओळख पटवीत होतो कोण आहे.
कोण बोलत बोलत
तर फोन बोलत बोलत गाडीवर बसला आणि गाडी तिघाच्या तिघ पण मग साईडला निघाली ते गाडीवर.
आता तुम्ही काय काळजी घ्याल आणि पोलीस प्रशासनाकडून काय अपेक्षा?
पोलीस प्रशासनाला एवढीच आमची हे आहे का त्यांनी काहीतरी आळा घातला पाहिजे ना. आम्ही शेतात जावं की नाही, कशी कामं करायची? दुपारी जर चोऱ्या व्हायला लागल्या, आम्ही शेतात कधी जायचं, कशी आमची पोट भरायची? नाही आम्ही शेतात गेल्यावर कामं नाही केलं.
दागिने घरी ठेवू नका, बँकेच्या लॉकरमध्ये ठेवा.
दागिने आता घरी वापरणे, आता वट पौर्णिमा आलेली, त्याच्यासाठी माणूस आणतच ना बायका घरी.
भाऊ, आता तुम्ही सगळं पाहिलंय, महिलांनी त्यांच्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या. ही मोटरसायकल आहे, ही मोटरसायकल चोरी गेली, कोणाची मोटरसायकल आहे?
हो, ती गाडी ती काय आलं, आपल्याकडं धनगर समाजाचा आहे तो, आता गावाला मेंढर वगैरे घेऊन गेलाय. आता जायला त्याला नसेल चान्स न्यायला, मग त्याने आता मला म्हणलं आता काय मग तिथं असतो म्हणून म्हटलं लाव आपल्या इथं. आता ती जवळजवळ 15-20 दिवस झाले इथे, पण ते काल मी संध्याकाळी, इथं घटना दुपारी झाली, पण संध्याकाळी आमची गाई बांधायला मी आतमध्ये म्हणून गेलो, गाडी जरा जागा चेंज झाल्यावानी वाटली मला, म्हणून मी गाडी का गेलो बघतोय तर ती आरसा वाकलेला, लॉक तोडलेलं. मग माझ्या लक्षात आलं की ही दुपारीच ही घटना झालेली असणार आहे. एक जण तिकडे शिरला, एक जण शेडमध्ये शिरला. मग मी ती गाडी त्याला पण फोन केला, त्याला मग सांगितलं असंच झालेलं. मग ती नको परत तिथं रात्रीचं परत यायला म्हणून मी आपलं आपल्या राहत्या घरात फार इकडं लावली. मग त्याच्यामुळे
ते तुटलेलं कुलूप कुठे आहे?
मग कुलूप कुठे आहे हो? हा एक तुटलेलं कुलूप इकडे आहे. त्यांनी हे बरोबर असं लोक होतं त्यांच्याकडे, माझ्या मते काहीतरी असणार आहे कट्यार, त्यांनी ते तोडलेले आणि हा खटका पटकन वाजण्यात आला तुटल्यानंतर इथं वरती वाजली, आवाज झाला, त्याच्यामुळे ते यांच्या लक्षात आलं.
आवाज झाला असेल मोठा.
आणि यांनी मला फोन केला तेव्हा मी 14 नंबर मार्केटवरनं येतच होतो. मी हे म्हटले फक्त तिघ जण, मी बस बघत होतो कोण येते का येते का, पण ते मोकसबाग मार्गे इकडं मोकसबागच्या स्मशानभूमी मार्गे वैशाखेड मार्गे पिंपळवंडी ते त्या साईडला निघले. तर मी पाठीमागनं गेलो गाडी वगैरे घेऊन, बघितलं तिकडं खाणीकडं फार माई हॉटेलला गेलो, सागर बिअर बार म्हटलं असं कोणी तर ते कळन ना, कारण यांनी गाडी सांगितली होती युनिकॉर्न गाडी वगैरे असं तसं. मी हॉटेल चेक केलं, पण ते मित्राचं किराणाचं हॉटेल आहे, दुकान आहे, तर मी त्याला म्हटलं तुझा CCTV आहे इथं चेक कर. आम्ही तिथं 1:25 ते 1:45 पर्यंत पूर्ण चेक केलं, पण ते काय नाही, तिकडून ते गेलेच नाही. नंतर तुमची संध्याकाळी बाईट बघितली तर म्हटलं इथं 1:30 वाजता आले, तिकडं बरोबर इथून ते तिकडंच पलायन केलं त्यांनी.
आता पांडुरंगाची कृपा, कुलूप कट केलं, आवाज झाला, महिलांनी पाहिलं, चोरटे पळून गेले. घरात तुमचं जे काही किडूक मिडूक थोडेफार दागिने होते ते वाचले.
हा रोजचे घालण्याचे वाचले
आता तुमच्या काय भावना आणि इतर शेतकरी बांधवांना काय आवाहन करणार आणि तुम्ही कशी काळजी घेणार?
नाही. इथं आता भावना अशी आहे का घरात एक ना दोन गडी माणूस तरी पाहिजे, बाया माणसाला काय लगेच कुणी ना कुणी काय, गडी माणूस एक पाहिजे. आता कुलूप एवढं लावलंय तरी आता कुलूप तिथं लावलंय, कुलपाची चावी त्याच्यावर आहे, आता ते शक्यतो त्यांना माहित नसेल. आता हे दुसरं आमचं शेजारी घर आहे, याला तर कड्याच होत्या, दोन्ही पण कड्या होत्या, पण त्यांनी कुलपावर हे केले. पण आता मला तर असं वाटतंय आता काय सांगावं कोणाला, हे दिवसा येऊन जर असं करीत असेल घरी कोण कोण थांबणार.
कोणाचं घर आहे?
तरुण पोर.
आता आमचेच घरी आहे दोन्ही.
काय नाव?
निलेश प्रभाकर हांडे, आमच्या आईचं नाव आहे सीमा प्रभाकर हांडे.
मग आता इतर शेतकरी बांधवांना तुमचा अनुभव पाहता काय आव्हान?
आता आमचा अनुभव तर आता घरापाशी असून चोरी झाली, म्हणजे शेजारी असून चोरी झाली, तर आता काय अनुभव काय सांगायचा त्यांना. चोरीचा चोर त्यांना धाकच राहिलेला नाही कोणत्याच प्रकारचा.
बरं, ही सगळी तरुण पोरं मुलं आहे, तरुण मुलं आहे ती, त्यामुळे हे कशी दहशत बसलीच पाहिजे.
तरुण मुलं
म्हातारी माणसं घरात असत्यात, बरं कोणी गळा दाबीत, कोणी कोंडून घेत आणि मग करत, त्यांच्या म्हणजे म्हाताऱ्या माणसांनी काय करायचं?
कशी महिलांनी बुवा कामं करायची का नाही शेतामध्ये, असा एक आम्हाला प्रश्न पडाय. दिवसा व्हायला लागलं ना हो, म्हणजे राखण किती जण बसणार घरांना? हा.
रात्री अपरात्री चोऱ्या व्हायच्या आपण समजू शकतो, पण आता भर दिवसा जर चोऱ्या होऊ लागल्या आणि तेही असे युवक अशा पद्धतीने बंद दरवाजे पाहून किंवा रेकी करून जर चोऱ्या करत असतील तर ते दुर्दैव आहे. पुणे जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक संदीप गिल, आपण आपली यंत्रणा अलर्ट करण्याची गरज आहे किंवा जे ग्राम सुरक्षा दलाचे जे कार्यकर्ते आहेत त्यांना सुद्धा अलर्ट केलं पाहिजे. दिवसा सुद्धा गस्त घालण्याची आता पाळी आलेली आहे. पिंपरी पेंढार या ठिकाणी जी 2, 2:15ला चोरी झाली त्याच्या अगोदर तेच संशयित चोरटे इथं आल्याचा प्राथमिक अंदाज आहे.
तेच होते.
भविष्य काळामध्ये असे चोरटे दिवसाढवळ्या वेगवेगळ्या प्रकारच्या आयडिया, क्लुप्त्या वापरून चोरी करू शकतात. शेतकरी बांधवांनो, तुमचं दुःख, तुमच्या यातना, तुमच्या वेदना आम्ही पण जाणू शकतो. प्रचंड कष्ट करतात, दिवसभर काबड कष्ट केल्यावर संध्याकाळी झोप लागलं परत जाग येत नसेल. पण एक विनंती आहे, दागिने घरामध्ये ठेवू नका, ते लॉकरमध्ये ठेवा. भले अंगात जे दागिने घालायचे ते डुप्लिकेट घाला, परंतु सोन्याचे दागिने घरात ठेवून आपला जीव धोक्यात घालू नका, अशीच आपल्याला कळकळीची विनंती. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, येडगाव.
माझे सासरे इथं आज काल आमची चोरी झाली. माझे सासरे 4 दिवसापूर्वी पंढरपूर वारीला गेले. ते पंढरपूर वारीला गेले पण विठ्ठल साक्षात इथं ठेवून गेले. 2 कुलपांच्या रूपाने त्यांनी इथे दरवाजाला आम्ही ते त्यांनी पंढरपूरवरून आणलेली कुलप लावली होती 2. ते कुलप त्यांनी तोडली, पण त्यांना काही घरात काही करता आलं नाही. आम्हाला त्या पांडुरंगाची कृपा म्हणून आमचं हे घर आज वाचलं. त्या पांडुरंगाला साक्षात दंडवत घालतो आणि खूप आभार मानतो आणि त्या सासऱ्यांचे सुद्धा आभार मानतो, कारण त्यांनी गेली 30-40 वर्ष झाले वारी करतात, त्यांची कुठंतरी आम्हाला आज साक्षात्कार जाणवलाय काल या रूपात. आमची काही नुकसान झालं नाही.
बाबांनी त्यावेळेस 2 कुलपं आणली होती, ती कुलप लावली. आता बाबांना परत काय सांगावा?
बाबांना मगाशीच कॉल झाला तेव्हा बाबांना सांगितलं एक कुलूप तोडलंय, अजून 2 कुलूप पुन्हा घेऊन या. पांडुरंगाची कृपा म्हणून काही झालं नाही, त्या कुलपामुळं आवाज झाला. ते कुलूप जर छोटा असता तर आवाज आला नसता आम्हाला. ते कुलूप मोठं होतं म्हणून त्याचा आवाज आम्हाला शेतापर्यंत आला, म्हणून आम्ही इथपर्यंत धावलो आणि आमची चोरी होण्यापासून वाचली.
बाबा काय म्हणाले?
बाबा म्हणाले पांडुरंग आपल्या पाठीशी आहे, काळजी करू नका, सगळं व्यवस्थित होईल. काल त्यांनी वाचवलं, इथून पुढे आपल्याला वाचवणार.
एक निश्चित आहे, सध्या पांडुरंगाची वारी सुरू आहे. लोक प्रत्येकजण श्रद्धेने पंढरीला जातात, पायी दौरा करतायत. पांडुरंगाची किमया महान आहे. या कुटुंबावर ओढवलेला प्रसंग पांडुरंगाच्या आशीर्वादाने हे सगळं वाचले असं त्यांचं म्हणणं आहे. पण पोलीस प्रशासन त्याचबरोबर गावच्या प्रतिनिधींनी ग्राम सुरक्षा पथक अलर्ट करून आपल्या घराची, परिसराची चोरी होणार नाही याबाबतची दक्षता घ्यायला हवी. त्याचबरोबर दिवसा ढवळ्या जर एखादा माणूस घरी काही विकायला आला किंवा वेगळं काही म्हणाला, तुम्हाला संशय वाटला तर तात्काळ पोलीस स्टेशनलाही सांगणं अपेक्षित आहे. आणि प्रामुख्याने पोलीस यंत्रणेने आता जे ग्राम सुरक्षा दल आहे ते सतर्क करण्याची आवश्यकता आहे.
आता रात्री चोरट्या वाघांची भीती आणि दिवसभर चोरट्यांची भीती. जीवन जगवायचं कसं? आम्ही झोपा घ्यायच्या कशा, कामं करायची कशी, सांगायचं आता आम्हाला कसं आहे, कसं वागायचं ते जीवन.
इकडे बिबट्या बिबट्या आहे का?
हा, आहेत बिबटे.
तुम्ही पाहिलं का?
पाहिलेत आम्ही. मग त्या दिवशी 11 वाजेपर्यंत इथं रात्रीचा हा फिरत होता. आम्ही तांबटं टाकली, तांबाटं भरीत होतो. आम्ही 9 वाजताच घरात निघून गेलो. पोरं आमच्या पशी येतात म्हटल्या मग बाहेर येतात का नाही मुलं, त्यामुळं आम्ही घरात गेलो. सकाळी आम्ही दुपारपर्यंत ती तांबाटं भरली आणि तिथून पुढं शेतात कामाला गेलो.
म्हणजे रात्री बिबट्याची भीती.
रात्री बिबट्याची भीती आणि आता दिवसा चोरांची भीती झाली. कसं आता हे रात्रभर झोपायचं का नाही, दिवसभर काम करायचं का नाही, काय करायचं आम्ही सांगा शेतकऱ्यांनी.
मार्केटला टमाटर लेट नेली तर बाजार कमी.
हां, आणि बाजार कमी, त्याच्यात जीवन कसं जगवायचं आम्ही? कुठंतरी आपला रात्रंदिवस कष्ट करून आता हे जीवन जगवायचं काम चाललंय. यावर्षी तर वाईट आहे.
शेतकऱ्याची अवस्था वाईट आहे,
यावर्षी तर कशातच फायदा नाही, सगळं खिशातलं घालून बसलोय तोट्यामध्ये
सगळे तोट्यामध्ये आहे. जगाचा पोशिंदा फक्त म्हणायला, सरकार काही सहकार्य करत नाही.
म्हणायला करत नाही. कसं जीवन जगवायचं सांगा, लेकरं बाळं घेऊन आम्ही.
हेच घरी आलेत राजुरीवरून, हे येतात ना कधी कधी घरी.
या ना.
मग हे घरी आले, दरवाजा उघडला, काही लागत असलं गाडीची चावी वगैरे मग घेतात आणि जातात ना.
ते काल चोरटी आली होती ना
त्याच्यामुळे यांच्या एवढा संशय नाही आला का
मी म्हटलं हा चालाय
तेव्हा,
चोराचा असेल.
कुठंतरी भाड्याला जायचंय म्हणून, पण ते जेव्हा वरती गाडी घेऊन निघले का तेव्हा मी तोंड बांधलेली होती, तेव्हा आम्हाला संशय आला.
काल चोरटी आली होती.
आणि मग सुनबाई काय म्हणती, घरी जाऊन बघा काय झाले ते. तर मी घरी कुलूप अडकावलेलं बघते, चावी लावली, मला तर माहितीच नाही कुलूप तोडलेले. चावी लावल्यावर मला कळालं का ते कुलूप तोडलंय म्हणून. मग आम्ही घाबरलो.
आता तुम्ही दोघी जावा, कशी काळजी घेणार?
ते आहेत माझ्या अहो, रात्री ही सून
आम्ही कशी काळजी म्हणजे आम्ही आता दारावर आलेल्या कोणालाच थारा नाही देणार.
थारा नाही देणार.
साडीवाला, टपवाला, हे परडी घेऊन बायका येतात, त्या बायकांना सुद्धा थारा नाही देणार. द्या एक साडी, द्या दोन साडी. घरात साडी आणायला गेलं का बाहेर इकडं आपली सगळी रेखी करतात. त्यामुळे सगळ्यांना सांगणं आहे का बाहेर कोणी आलेल्यांना थारा देऊ नका म्हणून.
टाकी असले तिकडे टाकीवर जाऊन पाणी प्या,
हा,
अनोळखी माणसाला थारा नाही.
तारा नाही.
उद्यापासून टाकीवर तांबे ठेवणार आणि तिथं पाणी घ्या आणि पाणी प्या. अनोळखी लोकांसाठी तिथं टाकी आहे.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन.
निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.